तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की आजचा पहिला दिवस मुंबई पोलीस, आज ड्रायव्हरला सुरुवात झालेली आहे सकाळी पाच वाजल्यापासून. थोड्याच वेळानंतर तुम्हाला मी ऑफिशियल त्यातला व्हिडिओ जो आहे, जे काही ऑफिशियल स्टाफ असतील त्यांच्याकडून मी तुमच्यापर्यंत पोस्ट करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेन. जे काही ग्राउंड युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे काय आणि जे काही घाटकोपरचं ग्राउंड आहे ते ग्राउंड सकाळी आज पाच वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. सो जसा सतरा जुलैला एक जी आर आला आणि सतरा जु सतरा जुलैच्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की तुमचं ग्राउंड जे आहे ते सिंथेटिक ग्राउंडवरती होणार असल्यामुळं तुमचं शंभर मीटर असेल इव्हेंट, आठशे मीटर इव्हेंट असेल, सोळाशे मीटर इव्हेंट असतील, या इव्हेंटसाठी सहा एम एमपेक्षा कमीत कमी सहा एम एम आणि त्याच्यापेक्षा कमी असणारे शूज, स्पाईक शूज तुम्ही यूज करू शकताय म्हणून त्यांनी ऑफिशियल जी आर काढलेला होता. त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली होती. त्याचबरोबर काल वेगवेगळ्या कंपनीचे शूज आहेत मार्केटला, कुठल्या कंपनीचा घ्यावा, कसा घ्यावा, किती साईज असते, नेल्स कशा पद्धतीने असतात, मोठे नेल्सचा उपयोग काय, छोट्या नेल्सचा उपयोग काय, अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली होती. आणि तुम्हाला काल मी सांगितलेलं होते की स्पाईकची सेटिंग कशा पद्धतीने असायला पाहिजे, कारण की काही मुलांना ग्रामीण भागातल्या माहीत नसतं, फक्त घालायचं आणि पळायचं असतं, मग मग वेगवेगळ्या इंजुरीला ते सामना करावा लागतो त्या मुलांना. तर अशासाठी आज मी तुमच्यासाठी एक स्पाईकचा व्हिडिओ आणतोय, तो म्हणजे शंभर मीटरसाठी स्पाईकची सेटिंग कशा पद्धतीने असायला पाहिजे सिंथेटिक ग्राउंडवरती, त्याच पद्धतीनं आठशे मीटरवरती स्पाईकचं जे सेटिंग असते ते कशा पद्धतीने असावी त्याचा एक इन्फॉर्मेशन असणार आहे. आणि शेवटी मुलांसाठी सोळाशे मीटरची स्पाईकची सेटिंग कशा पद्धतीने असणार आहे ह्याचा व्हिडिओ पूर्णपणे या व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून आत्ताच आपले अठरा हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण होतील. सो तुमचा वेळ न घालवता महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला जसं काल मी सांगितलं की अठराशे साठच्या दशकामध्ये जे काय इंग्लंडमध्ये या स्पाईकचा जास्तीत जास्त कोण तो तिथं फेमस झाला आणि त्यानंतर एकोणीसच्या एकोणीसशे चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हेरॉल्ड अब अब्राहम्स असं नाव असणारा जो ॲथलीट आहे त्यानं हा स्पाईक यूज केलेला होता आणि तिथं तिथे कॉम्पिटिशन टफ दिलेली होती. असा थोडाफार इतिहास मी सांगून आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला येतोय. स्पाईक वेगवेगळ्या पद्धतीने असतात, जसं गेम असतात तशा पद्धतीने स्पाईकची डेव्हलपमेंट असते. प्रत्येक गेमचा स्पाईक वेगवेगळ्या पद्धतीने असतो. काल जसं मी तुम्हाला बोललो की काही विद्यार्थ्यांनी पुढं टोला सुद्धा स्टड असलेले किंवा नेल्स असलेले आणि पाठीमागे हिल्सला सुद्धा नेल्स असलेले स्पाईक घेतलेले आहेत, ते पोलीस भरतीला चालत नाहीत. काल पण सांगितलं आणि आता पण सांगतोय, फ्रंट बाजूला बॅक बाजूला जे काही नेल्स असतील ते शूज घेऊ नका, ते हाय जम्प वगैरे त्या स्पोर्ट्स इव्हेंटसाठी ते यूज करतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या गोष्टी मी महत्त्वाच्या सांगतो तिकडं फोकस करा. आणि वेगवेगळ्या कंपनीचे शूज आहेत, जसे की नेव्ही आहे, हे सेगा पण आहे, पामा आहे, प्युमा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे कंपनीचे शूज आहेत. शूज घेत असताना तुमचा जो रेग्युलर शूज असतो त्या शूजपेक्षा एक साईज कमी घ्यायची, म्हणजे तुमचा शूज जर दहा साईजचा असेल तर तो नऊ साईजचा घ्यायचा स्पाईक, लक्षात ठेवा. नऊ साईजचा असेल तर तो आठ साईजचा घ्यायचा. या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायचं. शूज हे स्पाईकचे पूर्णपणे लाईट वेट असतात, पूर्णपणे लाईट वेट असतात, एवढं वेट नसतं, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के बेनिफिट भेटतो, शंभर टक्के बेनिफिट भेटतो. कमीत कमी दोन ते तीन मार्क तुमचे इझिली वाढू शकतात, समजलं. आता याच्यामध्ये जे दोन प्रकार आहेत, एक लहान नेल्सवाला, एक मोठा नेल्सवाला. म्हणजे साईज जी असते पाच एम एम पाच एम एम, पण जी बेस्ट साईज असते ती एकाची सहा एम एम असते, एकाची बारा एम एम असते. सो याच्यासाठी काय करायचं आहे, सहा एम एम पेक्षा जो कमी आहे तो शूज सिंथेटिक ग्राउंडवरती यूज करायचा असतो, कारण की हे नेल्स असतात ते लहान असल्यामुळं सिंथेटिक ग्राउंडवरती ज्यावेळी आतमध्ये घुसतात त्यावेळी तो रिलीज व्हायला इझिली सोपं पडतात. समजलं? ज्यावेळी तुम्ही स्टेपिंग करताय त्यावेळी पुढचे जे नेल्स आहेत ते ग्राउंडमध्ये घुसतात ज्यावेळी, त्यावेळी ते रिलीज व्हायला सोपे जातात. आणि मोठे स्टड जे असतात ते मोठे स्टड मातीमध्ये यूज करतात, मातीमध्ये यूज करतात, एवढं लक्षात ठेवायचं. सो दोन्हीचा सुद्धा फरक समजावून घ्या. डायरेक्टली जाऊन शूज खरेदी करू नका, शंभर टक्के तुम्हाला याच्यामध्ये मग इंजुरी होण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं जी मुलं सहा सात महिने गेले प्रॅक्टिस करतात याच्यावरती सिंथेटिकवरती, त्या मुलांसाठी काही विषय नाही. जी मुलं एक वर्ष झालं प्रॅक्टिस करतात सिंथेटिकवरती त्या मुलांसाठी सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. पण जी मुलं आता नवीन आहेत आणि लगेच स्पाईक घालून चाललेले आहेत अशा मुलांसाठी आज सूचना देतोय की शंभर मीटरसाठी कसं सेटिंग करायची, आठशे मीटरसाठी कशी सेटिंग लावायची आणि सोळाशे मीटरसाठी सुद्धा कशा पद्धतीने सेटिंग लावायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. टोटल बघायला गेलं तर दोन चार आणि हे चार जवळजवळ आठ नेल्स असतात, काही ठिकाणी सात नेल्स असतात. आता हे दोन चार सहा आणि इथं दोन सेंटरला दोन नेल्स आहेत, इथं दोन आहेत, तर एका ठिकाणी एक सुद्धा असतात, एवढं लक्षात ठेवायचं. काही ठिकाणी सात असतात, काही ठिकाणी आठ असतात. आता हा आठ नेल्स असणारा शूज आहे स्पाईकचा, आणि हा विषय आणि तो विषय सात नेल्स आणि आठ नेल्स दोन्ही पण चालतात. पण आता शंभर मीटरला काय करायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. शंभर मीटरसाठी काय करायचं एवढं लक्षात ठेवा. तर मी सांगतो त्या पद्धतीनं नेल्सची सेटिंग तुम्ही लावायला पाहिजे, तर तुम्हाला कोणतीही इंजुरी होणार नाही. आणि ग्राउंडचा जो विषय आहे शंभर मीटरचा, कमीत कमी एक सेकंद तर कमी होऊ शकतो, दीड सेकंद शंभर टक्के कमी होणार, याची गॅरंटी शंभर टक्के देणार अशा पद्धतीनं. सो जे दोन चार सहा नेल्स आहेत तो मधला दोन नेल्स आहेत, जर आठ नेल्स असतील तर मध्ये जे दोन नेल्स आहेत शंभर मीटरसाठी ते पूर्ण काढून टाका, पूर्ण काढून टाका. हे काढायसाठी सेटिंगसाठी एक की असते, ती की यूज करा तुम्ही आणि ते कीनं ते काढून टाकायचं पूर्णपणे. समजलं? शंभर मीटरसाठी सांगतोय, दोन चार सहा ठेवू शकताय जर प्रॉपर ॲथलीट असेल तर, नसेल तर दोन आणि हे चार आणि दोन मधले आहेत, हे मधले जे दोन आहेत ते पूर्णपणे काढून टाका म्हणून सांगितले. जर एक असेल सेंटरला सातवा, तो सातवा सुद्धा काढायचा शंभर मीटरसाठी. महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला रिझल्ट मॅक्झिमम पाहिजे असेल तर. समजलं? तो शंभर मीटरसाठी तुम्हाला गोष्ट सांगितली, याच्यामध्ये मुलींसाठी मुलांसाठी सेम त्याच पद्धतीने असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता महत्वाचा विषय म्हणजे आठशे मीटरसाठी काय करायचं आहे. आठशे मीटरसाठी काय करायचं? आता आठशे मीटर जास्त करून मुली आहेत, आठशे मीटरसाठी जास्त करून मुली आहेत, तर आठशे मीटरसाठी सांगतो तुम्हाला, पुढचे दोन नेल्स जे आहेत जे आपल्या अंगठ्याच्या खालच्या बाजूला असतात. दुसरी गोष्ट, त्याच्या खाली दोन जे आहेत, त्याच्या खालचे दोन अंगठ्याच्या खालचे दोन आहेत ते दोन्ही काढून टाका, हे दोन्ही काढून टाका. दोन नंबरचे दोन नेल्स आहेत ते दोन्हीच्या दोन्ही काढून टाका, त्याच्या खाली दोन आहेत ते ठेवा आणि मधला एक नेल्स काढून टाका.
जर सात नेल्स असतील, मुलींना सांगतोय, सात नेल्स असतील तर पुढचे दोन ठेवा, त्याच्यानंतरचे दोन काढून टाका, त्याच्या साईडचे दोन ठेवा आणि मध्ये एक आहे तो काढून टाका. आठ नेल्स असतील तर ते पुढचे दोन आहेत ते काढा, त्यानंतरचे दोन सॉरी पुढचे दोन आहेत ते ठेवा, त्याच्यानंतरचे दोन आहेत ते काढून टाका, त्यानंतरचे दोन आहेत ते ठेवा आणि आठ नेल्समधले मधले दोन जे असतात ते दोन्ही सुद्धा काढून टाकायचं आहे. सो अशा पद्धतीनं आठशे मीटरसाठी तुम्ही सेटिंग लावा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल, कोणतीही इंजुरी होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे सोळाशे मीटरसाठी काय करायचं सर? सोळाशे मीटरसाठी काय करायचं आहे? जर सात नेल्स असतील तर त्या मुलांसाठी सूचना देतोय, अंगठ्याच्या खालचे दोन आहेत ते ठेवून टाका, त्याच्यानंतरचे दोन आहेत ते सुद्धा ठेवा, त्याच्यानंतरचे दोन आहेत ते पण ठेवा आणि मधला जो एक किंवा दोन जे नेल्स असतात मध्येच आहेत बघा प्रॉपर, हे मध्ये जे नेल्स आहेत हे दोन नेल्स काढून टाकायचे आहेत, दोन्हीच्या दोन्ही नेल्स काढून टाकायचे आहेत. सोळाशे मीटरसाठी सांगतोय, समजलं? सो दोन दोन चार आणि दोन सात नेल्स ठेवा. मध्ये जर सात असतील, सात नेल्स टोटल असतील, एक नेल्स काढून टाका. जर आठ असतील तर मधले जे दोन आहेत ते दोन नेल्स काढून टाकायचं आहे, समजलं? सो हे झालं शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटरसाठी जी काही नेल्सची सेटिंग असते ती सेटिंग तुम्ही अशाच पद्धतीने करा. त्याच्यासाठी एक की मिळते, ती कीनच तुम्ही ॲडजस्टमेंट करायचं आहे, लक्षात ठेवा. पकडीनं किंवा काही मुलांना माहीत नसतं कसं पण काढतात आणि ते पूर्ण वाकून वगैरे टाकतात. ते जर ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आला तर तुम्हाला ती ग्रीप देणार नाहीत आणि तुम्हाला ते प्रॉब्लेममध्ये आणू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? सो जे मुलं नवीन शूज यूज करणार आहेत, जे मुलं फर्स्ट टाइम यूज करणार आहेत, सेगा किंवा तुमचं काय असेल ते नेविया वगैरे, तर अशा मुलांसाठी सांगतोय तुम्ही जे काही नेलचे सेटिंग आहे ते अशा पद्धतीने सेटिंग लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला बेनिफिट पण भेटेल आणि तुम्हाला कोणतेही इंजुरी होणार नाही याची नोंद घ्यायचा, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर नेल्सची सेटिंग कशा पद्धतीने लावायची, नेल्सची सेटिंग कशा पद्धतीने लावायची, तर तुम्ही अशा पद्धतीने नेल्सची सेटिंग लावला तर शंभर टक्के तुम्हाला बेनिफिट हे भेटणार म्हणजे भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं. लाईट वेट असतात पूर्णपणे, फक्त एकदम म्हणजे एकदम टाईट नको, शूजमध्ये पायच जात नाहीत असे स्पाईक घेऊ नका आणि एकदम लूज म्हणजे एकदम पटकन जाईल असे शूज घेऊ नका. मार्केटमध्ये गेला तर वेगवेगळ्या कंपनीचे शूज आहेत म्हणून तुम्हाला काल सांगितलेले आहेत. आणि हे शूज घालत असताना लक्षात ठेवा, प्रॉपर तुम्हाला प्रॉपर नॉर्मल फिट होतील एवढंच घ्यायचं आहे, नॉर्मल फिट होतील एवढं शूज घ्यायचं आहे. धावत असताना काय करायचं बघा, धावत असताना कशा पद्धतीने पळायचं हे पण सांगतोय थोडक्यात. जे स्टड आहेत तीच बाजू फक्त ग्राउंडला लागेल, तुमची हिल एवढी सपोर्ट देऊ नका जेणेकरून हिलचा आवाज येईल मोठ्या पद्धतीनं. हिलचा आवाज जर आला अशा पद्धतीनं तर शंभर टक्के तुमचं नी इंजुरी असेल, जॉईंट पेनिंग असेल, ते बाकीच्या सगळ्या ज्या इंजुरी आहेत त्या शंभर टक्के या होणार म्हणजे होणार. त्यामुळं सिंथेटिकवरती जे स्पाईक यूज करणार त्या मुलांसाठी सूचना देतोय की तुम्ही फक्त टो आहे ना, तुमचा टो फक्त आतमध्ये गेला पाहिजे, टो फक्त ग्राउंडवरती लागायला पाहिजे, जास्तीत जास्त करून हिल वापरू नका.
हील वापरू नका. आणि हील जर वापरली तर बेसिक वापरा, फक्त सपोर्टला. नसेल तर टॅप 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 आवाज केला तर शंभर टक्के तुम्ही सोळाशे मीटर तुमचं सहा प्लस जाणार, सहा मिनिट प्लस जाणार शंभर टक्के. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. तुमचे जे नेल्स आहेत तेच फक्त ग्राउंडमध्ये गेले पाहिजेत आणि फक्त सपोर्टला हील घेऊ शकताय. काही मुलं काय करतात, धप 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 आवाज करतात आणि पळतात, मग ते शंभर टक्के इंजुरीला हानी होतात, त्यांना शंभर टक्के इंजुरी होणार म्हणजे होणार. सो अशा पद्धतीनं त्याचबरोबर जसं मी मगाशी सांगितलं की फ्रंट बाजूला जे काही नेल्स असतात त्याच पद्धतीनं बॅक बाजूला पण नेल्स असतात. अशी सुद्धा विद्यार्थ्यांनी गडबडीत घेतलेले आहेत, गडबडीत घेतलेत. आता दुकानदारवाले परत पण घेत नाहीत, हजार दोन हजार रुपये वाया गेले म्हणून समजा, समजलं. त्यामुळे ज्या काही सूचना देतोय वारंवार त्या सूचना तुम्ही फॉलो करायला पाहिजे की कशा पद्धतीनं नेल्सची सेटिंग लावायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटरमध्ये मॅक्झिमम मार्क घ्यायला पाहिजे, त्याची सूचना मी तुम्हाला दिलेली आहे. शूजचा फरक सांगितलेला आहे, शूजची थोडक्यात हिस्ट्री पण सांगितली की फ्रंट बाजूला आणि बॅक बाजूला जे जसं की स्टड असतात किंवा फ्रंट बाजूला बॅक बाजूला नेल्स असतात ते शूज चालत नाहीत, तुम्हाला तिथून बाहेर काढतील. बाहेर काढले तर तुम्हाला दुसरं कोणी शूज देणार नाही, लक्षात ठेवा, तुम्हाला मग प्रॉब्लेम येणार. तुम्ही विदाऊट शूज पाहिला तरी सुद्धा तुम्हाला इंजुरी होणार. ओके, आता विषय अशा पद्धतीने आहे, काय मुलांना भीती वाटते की सर स्पाईक आम्ही कधी वापरायला नाहीत तर आम्ही रेग्युलर शूजवरती पळू का? शंभर टक्के पळू शकताय. तुमच्याकडे एनर्जी असेल, तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर जे एक दोन सेकंदाचा फरक पडतोय ना या स्पाईकमध्ये आणि रेग्युलर शूजमध्ये तो कव्हर होऊ शकतो, तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर. येस, सो खूप महत्त्वाची गोष्ट होती की कशा पद्धतीनं स्पाईकवरती रन करायचं हे पण तुम्हाला सांगितलं. आवाज करायचा नाही हिलचा जास्तीत जास्त करून, शंभर मीटरला पण त्याच पद्धतीनं, आठशेला पण त्याच पद्धतीनं आणि सोळाशे मीटरला पण त्याच पद्धतीने, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर कसं पळायचं हे पण सांगितलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला आता मी सांगितलेल्या आहेत स्पाईक स्पाईकवरनं. ठीक आहे. सो याच्यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, रायगडची अपडेट असणार आहे, सी पी मुंबईची पहिल्या दिवसाची अपडेट देणार आहे आणि बाकी जे ग्राउंड पेंडिंग आहेत त्यांची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची I D या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के अशीच जी काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असेल, ऑफिशियल इन्फॉर्मेशन असेल किंवा बाकीची असेल सगळी, जसं की मागच्या वेळी तुम्हाला मी सांगितलं की सिंथेटिक ग्राउंडवरती ट्रिक नाही धावायचं कसं मुलांना सांगितलेलं आहे. काही मुलींनी मला ज्यावेळी मी गेलो भेटायला त्यावेळी मला त्यांनी सांगितलं की तुमचा व्हिडिओ बघितला आणि त्याचा फायदा झाला. शंभर टक्के फायदा होणार की गेले सोळा वर्ष याच फील्डमध्ये आहे, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका, सांगतोय ती ट्रिक्स फॉलो करा. शंभर टक्के तुम्हाला जर एक सेकंद जर शंभर मीटरला मिळाला आणि सोळाशे मीटरला जर तुमचे तीस चाळीस सेकंद जर कमी झाले तर it's not a joke, एवढी सोपी गोष्ट नाही आहे, लक्षात ठेवा. तीस सेकंद म्हणजे एक महिना जातोय एखाद्या ॲथलीटला कमी करायला, समजलं. तीस जर ट्रिकनं मारले तर तुम्हाला पंधरा दिवसात दहा दिवसात सुद्धा बेनिफिट भेटू शकतात, समजलं. सो अशा गोष्टी खूप काय आहेत. हा व्हिडिओ जर शंभर टक्के आवडला असेल स्पाईकचा तर शंभर टक्के या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सर्वांना मुंबई पोलीसची जी बॅच चालू झालेली आहे आजपासून सकाळपासून त्या सर्वांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय.